भाजपाच्या आमदारांनी ओबीसी आरक्षणाबाबत सरकार करीत असलेल्या मनमानी कारभारामुळे आवाज उठविला म्हणून या सरकारने थेट निलंबनाची कारवाई केली. महाराष्ट्राच्या इतिहासात असे सूड भावनेने विधानसभेचे कामकाज याआधी कधीही झाले नाही, जे पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी झाले. ओबीसी आरक्षणावर आक्रमक झालेल्या भारतीय जनता पार्टीचे आमदारांचा आवाज दाबण्यासाठी महावसुली आघाडी सरकारने 12 आमदारांचे निलंबन केले. याचा निषेध नोंदविण्याकरिता भारतीय जनता युवा मोर्चा अमरावती शहर जिल्ह्यातर्फे भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष प्रणित सोनी यांच्या नेतृत्वात राजकमल चौकात या तानाशाही सरकारचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला व सरकार विरोधात जोरदार नारेबाजी करण्यात आली व लवकरात लवकर भाजपाच्या 12ही आमदारांच्या निलंबनाची कार्यवाही रद्द करावी, अन्यथा युवा मोर्चा राज्य सरकारच्या नाकात दम आणल्याशिवाय राहणार नाही, अशी सूचना प्रणित सोनी यांनी केली. या आंदोलनाला प्रामुख्याने भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष बादल कुलकर्णी, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर उपाध्यक्ष शुभम वैष्णव, संगम गुप्ता, प्रतीक इंगळे, तुषार चौधरी, सूरज जोशी, रोहित काळे, कुणाल सोनी, अभिषेक रहाटगावकर, भारतीय जनता युवा मोर्चाचे साई मंडल अध्यक्ष कार्तिक सामदेकर, उपाध्यक्ष प्रथमेश गोडबोले, भारतीय जनता युवा मोर्चाचे स्वामी विवेकानंद मंडळ अध्यक्ष श्याम साहू, अखिलेश राजपूत तसेच मोठ्या संख्येने भारतीय जनता युवा मोर्चाचे कार्यकर्ते उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.